नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. आरग तालुका मिरज येथून जाणारा मंगसुळी कर्नाटक रस्ता संबंधितांनी रोखला. आरगमधून जाणारा खंडोबा मंगसुळी रस्ता हा रस्ता गायकवाड, इंगळे, नाईक, बोकारे वस्तीवरून खंडोबा देवालय मंगसुळी कर्नाटक येथे जातो. थोडक्यात दोन राज्यांना जोडणारा हा रस्ता येथील स्थानिक रहिवासी शेतकऱ्यांच्या अंतर्गत वादामुळे कित्येक वर्षे चालू असणारा हा रस्ता स्थानिक रहिवाशांनी व शेतकऱ्यांनी रस्त्यावर मोठ्याले दगड धोंडे टाकून आणि जेसीबीने चर खोदून बंद करण्यात आला आहे. हा रस्ता आरग लक्ष्मीवाडी हद्दीतून मंगसुळी येथे जातो. आरग हद्दीत आणि लक्ष्मीवाडी हद्दीत हा रस्ता बंद करण्यात आला आहे. यामुळे विद्यार्थी, रहिवासी, दूध वाहतूक व इतर वाहतूक बंद झाल्याने सर्वांनाच अडचणीचा सामना करावा लागत आहे. या रस्त्यासंदर्भात अनेक वेळा तहसीलदार, तंटामुक्त समिती आणि गावकऱ्यांनी हा वाद मिटवण्याचा प्रयत्न केला, परंतु काही दिवस रस्ता खुला होता, परंतु आता संपूर्ण बंद करण्यात आला आहे. लक्ष्मीवाडीचे सरपंच, पोलीस पाटील, शांतता कमिटीचे बी. आर. पाटील हे मार्ग काढण्याचा प्रयत्न करीत आहेत, पण थोडक्यात आता नव्याने प्रशासनाने यावर कायमचा मार्ग काढणे गरजेचं आहे, असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे.